जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे सर्व तीर्थ टाकेद इथे. उद्या 8 मार्च तिथे खूप मोठी यात्रा भरते महाशिवरात्री निमित्त. ठीक आहे, तर आज आम्ही तिथे जाणार आहे आणि महादेवांचं दर्शन वगैरे घेऊ आणि दाखवू शिवरात्रीच्या अगोदरच्या दिवशीचा व्ह्यू. चला बाय. सो आम्ही इथे मध्ये पण आलो दर्शन वगैरे घ्यायला. तशी गर्दी पण एवढी नाही आज, पण उद्या दाखवतो उद्या कशी गर्दी राहते आणि काय राहते. तर फायनली आम्ही टाकेद इथे पोहोचलोय आणि बघू शकता तुम्ही मागे सर्व तीर्थ टाकेद. आणि तुम्ही इथे जर आले नसतील तर नक्की या उद्या, इथे खूप मोठी यात्रा भरते, तुम्ही पण या, नक्की एन्जॉय करा. सो तर हे आपले महादेव, इथे सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. तर या आहे तीर्थ, इथे सर्व पापी लोकांचे पाप धुतले जातात. सो तर गाईज आमचं दर्शन वगैरे घेऊन झालंय. आता आम्ही दाखवतो यात्रेतले दुकानं. आज गर्दी तर नाही, उद्या जाम गर्दी राहील, तर तुम्ही पण नक्की या आणि एन्जॉय करा. इथे सर्व खायचे दुकानं आहेत.
तर गाईज बघू शकता आज गर्दी पूर्ण खाली आहे आणि उद्या इथे पाय ठेवायला जागा राहणार नाही, तर तुम्ही पण नक्की या. मागे बघू शकता पाणी, राट पाणी जाम सर्व आलं इथे. आज सर्व शांती आहे. तर उद्या या, उद्या बघा तुम्ही मजा. आणि आजचा व्हिडिओ पण आमचा नक्की बघा आणि Like करा, शेअर करा, कमेंट करा. सो हे गायज, इथं आपला सोलो हर्ष भेटलाय, तर बघू शकता तुम्ही.
हाय गाईज,
फुल मेहनत, फुल पैसा. हर्ष पण भेटला इथे आम्हाला यात्रेत टाकेदमध्ये.
हाय गाईज,
तर तुम्ही पण या आणि एन्जॉय करा. आज गर्दी कमी आहे, पण उद्या पाय ठेवायला जागा नाही राहणार इथे.
उद्या बघू आपण.
तर नक्की या. सोलो हर्ष, आमचा हर्ष भाऊ इथे दुकान पण आहे का?
हा, उद्या उद्या कपड्याचं दुकान आहे सगळं.
कसलं कसलं कपड्याचं दुकान आहे, पोरीचं पोरांचं, पोरं पोरी सगळ्यांची दुकान आहे.
तुम्ही मागशाल ते गर्लफ्रेंडला पण ड्रेस भेटू शकतो,
तुम्ही मागशाल ते भेटेल तिथे. गर्लफ्रेंड घेऊन या, बायको घेऊन या, सर्व घेऊन या, कोणी जे असेल ते इथे कपडे भेटतील त्याच्याकडे.
सगळ्यांना काय. हा,
नक्की या, व्हिजिट करा. इथं आपल्या वडाच्या झाडाचे तर त्याचं दुकान आहे.
तिथंच आहे.
उद्या पण दाखवल तुम्हाला कुठे दुकान आहे, काय काय. चला, सो बाय. सो हे गाईज, आम्ही पूर्ण एरिया थोडक्यात कव्हर केला आहे आणि आम्ही आता याच्यासोबत निघतोय घरी. आणि Like करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.